नमस्ते, Sandhya's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे दम आलू रेसिपी. तर आजची रेसिपी आहे ना मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर अगदी छान आणि झटपट होणारी आहे आणि इतकी चविष्ट आहे ना, तर कुकरमध्ये खूप छान तयार होते. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ना मी बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे आहेत ना असे छोट्या साईजमध्ये घेतलेले आहेत. तर या बटाट्यांना ना मी वरची सालं काढून असे ना चमच्याच्या साहाय्याने छिद्र करून घेतलेले आहेत. म्हणजे काय ना भाजीमध्ये रस्सा वगैरे खूप छान जातो आणि बटाटे आहेत ना स्वादिष्ट तयार होतात भाजीमधले. तर अशा पद्धतीने मी सगळे बटाटे तयार करून घेतलेले आहेत. तर ना एकदा मी धुवून घेते हे सर्व बटाटे. तर तुम्ही पाहू शकता मी ना इथे बटाटे धुवून घेतलेला आहे, पाणी चेंज करून घेतलेलं आहे. तर आता ना भाजी बनवण्यासाठी मसाला तयार करून घेणार आहे. तर इथे ना मी घेतलेला आहे एक मोठा कांदा कापून घेतलेला, तर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे. तर आजची रेसिपी आहे ना मी कच्च्या मसाल्यापासून बनवणार आहे, कुठलाच मसाला भाजून घेतलेला नाही. तर इथे ना मी एक टमाटर घेतलेला आहे, बारीक कापून घेतलेला. टमाटर घातल्याच्या नंतर आता घालत आहे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि ना एक इंच आलं घेतलेलं आहे आणि यासोबतच ना थोडीशी कोथिंबीर. तर आता याचं ना छान असं वाटण तयार करून घेणार आहे. तर पहा मस्त असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आता भाजी बनवायला घेते. तर त्यासाठी ना कुकरमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये घातले दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. तर कढीपत्त्याची पानं आहेत ना छान तडतडली की यामध्ये घालत आहे वाटण तयार करून घेतलेलं. तर वाटण तेलामध्ये घातल्याच्या नंतर आता छान तेलामध्ये ना परतून घेणार आहे. तर वाटणला ना जेवढं तेल निघेल मसाला व्यवस्थित भाजला जातो, तर तेल निघेपर्यंत मसाला भाजून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मसाल्याला ना छान असं तेल निघालेलं आहे, मसाला छान भाजलेला आहे. तर आता यामध्ये घालते सुके मसाले. तर पाव चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, मिरची पावडर आहे आणि एक चमचा घरगुती काळा मसाला आणि ना थोडीशी गरम मसाला पावडर घातलेली आहे, म्हणजे पाव चमचा. तर तुम्ही ना यामध्ये तुमच्या आवडती जर कुठली मटण मसाला किंवा कुठला चिकन मसाला तुम्ही वापरत असाल ना तर तो घातलात आवडीनुसार तरी पण चालेल. आणि तिखट आहे ना तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर छान असा मसाला भाजून घेतलेला आहे, म्हणजे ना छान तेलामध्ये ना मस्त परतलेला आहे. तर आता ना बटाटे होते ना ते मी घालत आहे आणि बटाटे घातल्याच्या नंतर मसाल्यामध्ये छान परतून घेणार आहे. तर हे दम आलू आहेत ना खूप छान स्वादिष्ट तयार होतात. अचानक जर पाहुणे घरी आले ना तर ही भाजी पटकन होणारी आहे आणि पाहुणे देखील ना खूप खुश होतील ही भाजी खाऊन. तर पहा बटाटे आहेत ना छान आता मिक्स झालेले आहेत मसाल्यामध्ये. तर त्यामध्ये घालत आहे पाणी. तर पाणी आहे ना मी एक ते दीड ग्लास घातलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती पा भाजी हवी त्या हिशोबाने तुम्ही पाणी घाला. तर यामध्ये घालत आहे चवीपुरतं मीठ. तर मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेते. तर मिक्स झालेली आहे छान अशी भाजी. तर आता कुकरला ना झाकण लावून घेणार आहे आणि झाकण लावून घेतलं ना तर तीन शिट्ट्या काढून घेणार आहे मध्यम गॅसवर. तर मध्यम गॅस करून शिट्ट्या घेतल्या ना छान असे बटाटे शिजतात, एकदम मऊ असे शिजलेले जातात. तर पहा कुकर थंड झालेला आहे, तर झाकण खोलून घेते. तर पाहून घेऊ भाजी कशी झालेली आहे. तर पहा मस्त अशी भाजी तयार झालेली आहे, एकदम तर्रीदार. तर या स्टेजला ना तुम्ही तुम्हाला जर पाणी वाढवायचं असेल तर पाणी वाढवू शकता. जर तुम्हाला म्हणजे आणखीन पातळ किंवा अशी घट्ट आवडते त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी आत्ता सोडू शकता गरम करून. तर आणि गरम करून पाणी घातलात ना तर वर थोडीशी मीठ मिरची पाहून घाला चवीपुरती. तर पहा मी घालत नाही, मला एवढीच भाजी ठीक आहे. तर आता यावरनं घालत आहे कोथिंबीर बारीक कापून घेतलेली. आणि दम आलू म्हटलं ना तर अशी घट्टसरच भाजी छान वाटते. तर ही भाजी आहे ना गरम गरम भातासोबत रोटीसोबत खायला अप्रतिम भाजी लागते. तर तुम्हाला मी दाखवते बटाटा शिजलेला कसा आहे. तर पहा मस्त असा मऊ शिजलेला आहे बटाटा आणि त्यामध्ये ना पूर्ण मसाला रसरशीत असा गेलेला आहे. तर पहा कुकरमध्ये दम आलू तयार झालेला आहे. तर पहा या पद्धतीने मी ताट तयार करून घेतलेला आहे गरम गरम रोटी आणि गरम गरम भातासोबत. तर दम आलू बनवण्यासाठी बटाटे उकडायचं वगैरे काहीच टेन्शन न घेता डायरेक्ट कुकरमध्ये दम आलू पटकन तयार होतात. अचानक पाहुणे घरी आले ना तर पटकन तयार होणारी भाजी आहे आणि पाहुणे देखील ना खाऊन खूप खुश होतात. तर हे कॉम्बिनेशन आहे ना खूप छान आहे. यासोबत ना थोडासा कांदा आणि थोडासा लिंबू ठेवला ना तर अप्रतिम डिश तयार होते. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.